बालमित्रांनो, आपल्याला जोड्या लावण्याचा खेळ तर आता माहीतच आहे, परंतु आपल्या इथं आता शब्दांच्याच जोड्या नाहीत तर चित्रसुद्धा आहेत. शब्द, चित्र अशा जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. बघा, फुले फुले फुले, फुले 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 अशी जोडी लावायची आहे. फुगे फुगे फुगे, खडू खडू खडू, खडू खडू खडू, झाडू झाडू झाडू, झाडू झाडू झाडू, फळा फळा फळा, फळा फळा फळा, फरशी फरशी फरशी, फरशी फरशी फरशी, छत्री छत्री छत्री, छत्री छत्री छत्री, छकुली छकुली छकुली, छकुली छकुली छकुली. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या जोड्या जुळवण्याचा खेळ, चित्र आणि शब्द यांच्या जोड्या जुळवण्याचा खेळ आपण खेळायचा आहे. तर घ्या भरपूर चित्र आणि शब्द घेऊन त्याच्या जोड्या जुळवा.